ओ भाई, आपला भाई पण आलाय आणि एक्झॅक्ट टाईमवरती आलाय चार वाजता. वा, ऑन टाईम आहे एकदम. Hello guys, welcome back to my channel ज्याचं नाव आहे travel withtushar. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत हरिश्चंद्रगड. तर आपल्या व्हिडिओमध्ये संकेत आणि संतोष आणि संकेतचा अजून एक फ्रेंड येणार आहे जो की आपल्याला गांधीनगरला भेटणार आहे. आपण पवई मार्गे, ठाणा मार्गे आणि पुढे आपण मॅप वाईज आपण बघू की कसा रूट होणार आहे आणि हा कसा trek होणार आहे ते. तर मित्रांनो, व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि जर व्हिडिओज आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Let's see. आपलं ठरल्याप्रमाणे आपण चार वाजता निघायचं होतं, तर आता चार वाजून एक मिनटं झालं आहे. तर आता आपण इथनं निघणार आहोत. संकेत आणि आपला मित्र संतोष आणि आपल्यासोबत बुमबुम आणि त्याची बहीण. चला तर बघूयात. हा, आता आम्ही काटू स्टेशनला थांबलो आहे. आपला संकेतचा मित्र येतोय म्हणून त्याची वेट करतोय. तोपर्यंत आपण आता एक गॅजेट घेतलं आहे ॲमेझॉनवरून. हेल्मेट जो आहे त्याला चिन माउंट बोलतात, जो की हेल्मेटला लावून आपण मोबाईल स्टँड करून व्हिडिओ काढू शकतो. आणि हा हेल्मेटला अश अशा प्रकारे हे होतो. त्यात आपण ॲमेझॉनवरून साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये मागवला होता. तर आता आपण बघूत की हा कसा असणार आहे युजेबल यूजसाठी. जर का चांगला असेल तर आपण ठेवू, अदरवाईज आपण ह्याला रिटर्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण चौघजण आपण इथे एकत्र आलेलो आहोत आणि आता आपल्यासोबत आहे संकेत, साहिल, संतोष. तर मित्रांनो, आता आपला इथनं फायनली ट्रॅक सुरू होणार आहे आणि इथं आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे एक मशीन घेऊन इथनं निघणार आहोत. बरं, छत्रपती shivajimaharaj की जय. हर हर महादेव. गाडीला चावी ना लागले आणि चावी माझ्या हातात आहे, तरी पण बघा, हे बघा.
खरं तर एक गोष्ट सांगायला आनंद होतो, आमच्यासोबत आज साहिल ब्लॉगिंग करणार आहे आणि आज पूर्ण trek चा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रेमामुळे व्हिडिओ बनवायला ऊर्जा मिळते.
तर मित्रांनो, कसारा घाट सुरू झालाय आपला.
मित्रांनो, एक गोष्ट बोलायची होती. जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे तेव्हापासून मला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमचा प्रामाणिक मला सपोर्ट आणि प्रेम दिला आहात, त्यासाठी धन्यवाद. परंतु आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत चारशे सव्वीस सबस्क्रायबर झाले आहेत आणि यूट्यूबची पहिली अट अशी आहे की एका वर्षात पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजार वॉच आवर्स टाईम पूर्ण करायचे आहेत. आणि आता माझ्याकडे फक्त मोजून दोन महिने आहेत. मला तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही असेच प्रेम इथून पुढेही द्याल. मला तुमचा सपोर्ट आणि प्रेमाची प्रत्येक वेळी गरज आहे. So please like, share and subscribe my channel.
ह्याच्या हालत बघा. ह्याचे. तर मित्रांनो, आता आम्ही जवळजवळ दोन ते अडीच तासाने आम्ही ब्रेक घेतलाय. तर आता नाश्ता करायला थांबलोय. आता साई माऊली करून एक हॉटेल आहे. जस्ट टोल क्रॉस केला ना की जस्ट पुढे स्टॉल लागलेले सगळे.
काय बोलतो ना आठ आठ
इथं आम्हाला रस्त्याचं टेन्शन आहे आणि ह्याला इथं ने नेटचं टेन्शन आहे. ह्याला कोणत्या पोरीचा मेसेज आला काय माहिती, जिथं थांबतोय तिथं पहिला मोबाईल बघतो.
संख्या फोटो पाठव ना भावा.
आणि ह्याला एक ग्रुपमध्ये एक असा असतोच, पहिला फोटो दे, स्टोरी टाकायची आहे.
तुला पण मी जॉबला नाही, जॉब देतो. वा, सगळं रामायण महाभारत झालं सांग.
मित्रांनो, अजून पण आमचा एवढा टाइम बाकी आहे. घे घे, अर्धा तासात ना एक तास अजून दाखव मला. अजून हा पंचेचाळीस मिनिटाचा रस्ता आहे, हात लपवतोय आणि हा चल घे घे.
चला तर पुन्हा आपण आपल्या trek च्या व्हिडिओवर येऊ. मी गुगल विकिपीडियाद्वारे हरिश्चंद्रगडाची थोडीशी माहिती शेअर करतो. हरिश्चंद्रगड हा ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा अजस्त्र डोंगर आहे. येथील शिखर अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात उंच शिखरांपैकी एक आहे आणि या गडाची उंची सुमारे चार हजार फूट आणि हाच हा गड श्रेणीसाठी मध्यम आहे. या गडाच्या जवळचे गाव म्हणजे पाचनई खिरेश्वर.
जय शिवराय मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे हरिश्चंद्रगडच्या trek वर. सकाळी चार वाजता निघालेलो आहे. सध्या साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आलो आहे. तर पुढचा trek कसा असेल ते आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवू. आमच्यासोबत असेच प्रेम वाट प्रेम द्या तुमचं.
अरे सगळे येते पार्टी पार्टी. मग काल येते मुक्कामी गेले, मुक्कामी वरती मजा आहे मुक्कामी.
हा अहो सुट्टी नाही ना.
तुम्ही एन्जॉय करत नाही काही नाही काही.
होय
हा, जीवाची हाल करायची. हम्म?
बरोबर बोलले ते काका, नाही ते बरोबर बोलतात. एवढं लांब येणार आपण.
जय शिवराय मित्रांनो. तर जसं तुम्हाला मी सांगितलेलं की आता आपण हरिश्चंद्र गडाच्या व्लॉगवर आहेत. तर जसं बघू शकता सध्या आम्ही जस्ट पायथ्याशीच आलोय. पाठी बघू शकता आमचे दोन मित्र कसे दमून येत आहे. जसं पूर्वी तुम्हाला सांगितलं आम्ही हरिश्चंद्र गडाच्या trek वर आहेत. सध्या बघा अजून आपल्याला एवढा गड पार करायचा आहे, तुम्हाला दाखवतो मी. जसं मी तुम्हाला मित्रांनो म्हटलो की अजून बघा आपल्याला एवढा गड चढायचा आहे, म्हणजे बरंच मशक्कत होणार आहे. आणि तुम्हाला आम्ही पुढचे रोचक व्हिडिओ दाखवत जाऊ. आमच्यासोबत असंच प्रेम द्या तुमचं आणि travelwithtushar या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मित्रांनो, आता गडाचे वर्णन पाहू. गडावर चहापाण्याची व जेवणाची सोय होते. पावसाळ्यात या गडाचे सौंदर्य काही औरच असते. वनस्पतींची विविधता या गडाएवढी इतरत्र कुठेही आढळणार नाही. करवंद, कारवीच्या जाळी, ता धायटी, उक्षी, मधवेल, कुडा, पांगळी, हेकळ, पानफुटी, गारवेल इत्यादी वनस्पती येथे आढळतात. या भागातील प्राणीवैभव मात्र शिकारींमुळेच बरेच कमी झाले आहे. तरीही कोल्हे, तस तरस, रानडुकरे, बिबळ्या, ससे, पेकर, रानमांजर इत्यादी प्राणी आढळतात. तारामती या गडाचे सर्वोच्च शिखरावरून नाणेघाट, जीवधन, रतनगड, कात्राबाईचे खिंड, आजोबांचा डोंगर, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हडपसर आणि चावंड हा परिसर दिसतो. अशा तऱ्हेने अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेला हरिश्चंद्रगड ट्रेकरसाठी पंढरीच ठरतो. हरिश्चंद्रगड समुद्रसपाटीपासून चौदाशे चोवीस मीटर उंचीवर आहे.
एखाद्या स्थळाचा अथवा गडाचा किती विविध प्रकारे अभ्यास करता येतो याचा सुंदर नमुना म्हणजे हरिश्चंद्रगड. या गडाचा इतिहास कुतूहलजनक तर भूगोल हा विस्मयकारक आहे. बाकी सर्व किल्ल्याप्रमाणे हा देखील आदिवासी कोळी महादेव समाजाकडेच होता. या किल्ल्याला या समाजाची इतिहासाची पार्श्वभूमी आहेच, परंतु त्याचप्रमाणे मोगल अथवा मराठे यांच्या इतिहासाची देखील पार्श्वभूमी आहे. तर हरिश्चंद्रगडाला दोन हजार वर्षापूर्वीची पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. साडेतीन हजार वर्षांपूर्वी प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेला या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर सतराशे सत्तेचाळीस व अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार रामजी भांगारे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वडील होते. इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये हा किल्ला जिंकला. Harishchandra, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडला आहे. हरिश्चंद्रगडावरील लेण्यात चांगदेवाने तपश्चर्या केली होती.
जसं बघत होतात आता आपण हरिश्चंद्रगडाच्या ब्लॉगवर आहोत. आम्ही अर्धा ट्रॅक पूर्ण केलाय, सध्या संपूर्ण घामाघूम झालेलो आहोत.
आणि तुला माहिती आहे आमच्याकडे एक फुल असा होता ना.
मागे तुम्ही बघू शकता इथे आम्ही झऱ्याचं नैसर्गिक पाणी घेतलेलं आहे. किमान पावसाळ्यात तरी बिसलेरीचा वापर टाळा, नैसर्गिक पाणी वापरा, तेवढीच गडावर स्वच्छता देखील राहील. इथे एक तुम्हाला मी दाखवतो, नैसर्गिक दृष्टिकोनाने एक नदी वाहते. नदी तर नाही नदी तर नाही बोलू शकत, पण एक झऱ्यासारखं वाहत आहे. इकडून तुम्ही जाऊ शकता. किमान परत इथं तुम्हाला ब्रिज पण दिला जातोय, जो की लोखंडी ब्रिज आहे. तुम्हाला याचा मी एक ओव्हरव्ह्यू देतो, थांबा. बघा अशा प्रकारे हा आपला लोखंडी ब्रिज आहे.
एकदम सेफ आहे, काही प्रॉब्लेम.
हां, सेफ आहे. आणि प्लीज गडाची सुरक्षा राखा, गडाला स्वच्छ ठेवा. बिसलरी, प्लास्टिक किंवा जे काय तुम्ही वेफरचे पॅकेट्स आणाल, ज्या प्रकारे आणता त्या प्रकारे घरी घरी किंवा कचरा पेटीत देखील टाकण्याची दखल घ्या. जेवढं आपण हे सगळं स्वच्छ ठेवू तेवढं आपल्यासाठीच ते योग्य ठरेल.
जसा स्वतःचा जीव.
तर मित्रांनो, आपल्याला फायनली हरिश्चंद्राचं मंदिरचं दर्शन झालेलं आहे. इथूनच बस एवढ्यावरच जायचं आपल्याला. आणि यांची एनर्जी अजून पण फुल ऑन आहे. आणि हा तर विचारूच नका, खतरनाक. हा खाली ढग उतरलेत,
सध्या बघू शकता आम्ही हरिश्चंद्र गडाच्या एकदम टॉपवरती आहोत. जसं आम्ही ट्रॅक आता कंप्लीट केलेला आहे, मंदिराचं दर्शन फक्त घेणं बाकी आहे. व्हिडिओ बनवण्याचा पर्पज हा आहे, तुम्हाला जरा ग गडाविषयी एक्सपिरियन्स सांगण्या सांगणं गरजेचं आहे. जसं आता आम्ही गडाची treking सकाळी साडे अकराला सुरू केली. साडे अकराला सुरू म्हणजे का, कारण आमचं निघणंच सकाळी चारला झालं, सकाळी चार वाजता. जर तुम्हाला जर असा अनुभव घ्यायचा असेल या गडाचा, तुम्ही रात्रीच ट्रॅव्हलिंग सुरू करा. म्हणजे कसं तुम्ही अर्ली मॉर्निंग पाच सहा वाजता इथं याल. हार्डली दोन तासाचा trek आहे. इझिली तुम्हाला सगळं अवेलेबल भेटेल इकडे. इकडे म्हणजे गडावर नाही, खाली. आणि आता सध्या आम्ही देवळात जाऊ, दर्शन घेऊ. प्रत्येक जण जसे आमचे सोबत आमचे कलिग्स पण आहेत, आमचे बंधू पण आहेत,
खाण्यात बिझी आहेत.
ते देखील तुम्हाला त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतील. आणि जे काय पूर्वी सांगितलेलं होतं, जसं गडाची स्वच्छता राखणं हे आपलं कर्तव्य आहे, ते कृपया करून पालन करा. आणि एक्सपिरियन्स सांगायचं म्हटलं तर अतिशय दगडी रस्ता आहे, फक्त एकच लोखंडी सीडी आहे, बाकी पूर्ण दगडी रस्ता आहे. आता जसं आम्ही आलो तर आहे पावसाळ्याच्या टायमाला, पण सध्या पाऊस नाही आहे.
आणि प्लीज तुमचे treking चे शूज वगैरे व्यवस्थित घालून या. पावसाळ्यात येत आहेत, रेनकोट वगैरे सगळं प्रिपेअर होऊन या.
कारण की आता आम्ही येताना मग चार पाच जणांना स्लिप होताना स्वतः आम्ही बघितलेलं आहे आणि त्यात लेडीजसुद्धा होत्या, त्या घसरून पडल्या. पण त्यासाठी तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि दु- अ, सोबत येणाऱ्या मित्रांची, कलिगची, सगळ्यांची काळजी घेऊन तुम्ही मस्त गडाची एन्जॉय करा. आणि कृपया करून तुम्ही गडावर, कोणत्याही गडावरती जाता तेव्हा जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवरती जसं घरात शिव्या नाही देत तसं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर येत आहे, बरोबर? हे आपले दैवत आहेत. तर आपण या गडावरती येऊन हे शिव्या देणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, थुंकणं, इवन आता आम्ही येताना सुद्धा काही गुटख्यांचे अ, कचरा देखील होता, तो देखील आम्ही बघितला. का तसंच अ, संतोषने अ, का प्लॅस्टिकचे प- काही कागद होते ते उचलले, बॅगेत टाकले आणि जिथं ते लोकांनी सोय केलेली आहे ड- कचरा टाकायची त्याच्यात टाकले. त्यांनी कवर नाही केलं तर उ- कारण की तू लोकांनी उद्या कमेंट केले असते की तुम्ही शो ऑफ करताय, त्यासाठी आम्ही शो हे नाही केलं. म्हणून कृपया करून तुम्ही गडावरती येता तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अवॉइड करा. मोजून तीन तीन ते चार तासाचा आपला ट्रॅक असतो. आपण प्रत्येकजण एन्जॉय करण्यासाठी येतो, एक एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी येत असतो. प्लस काहीतरी आपण दुसऱ्यांना देतो. निसर्ग निसर्ग आपल्याला एवढं सगळं देतो तर आपण निसर्गाला काहीतरी देणं भाग आहे. आपण अ, जसं घरात राहतो तसं आपण गडाची देखील काळजी करायची आहे. बघूयात की पुढं कसा व्हिडिओ होतोय.
एक गोष्ट नक्की सांगू इच्छितो, गडाला एकदा तरी व्हिजिट द्या, मनात तुमच्या आठवण राहील.
ह्यांचा एक्सपिरियन्स ऐकायचा असेल ना तुम्हाला तर जास्त काय नाही भेटणार आहे. अ, बिस्किटचे पुडे, चिप्स आणि मागे गाडीवर बसणं, फक्त एवढाच एक्सपिरियन्स भेटणार आहे.
मी ड्रायव्हर आहे स्वतः. मुंबईपासून इथपर्यंत मीच स्वतः गाडी घेऊन आलोय.
हां, आणि त्याच्यानंतर
त्यानंतर चुकून तू चालवली आहे.
चुकून, हां, ॲक्सेप्ट करा रे मित्रा, ॲक्सेप्ट करा. हां हां
आणि हे आमचे हायवे ड्रायव्हर.
नवीन ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर शिकत आहे.
हायवे ड्रायव्हर नुसते.
विथ खूप मजा येते treking करताना आणि खूप वेगळा एक्सपिरियन्स भेटतो. माझ्यासाठी देखील हा या गडावरचा पहिला trek आहे आणि खूप मस्त वाटतं. अजून पण आमचं मंदिरातलं दर्शन घ्यायचं बाकी आहे, शिवलिंगाचं दर्शन घेणार आहोत. बघूयात की कसं काय होणार आहे व्हिडिओ. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि आतापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की नक्की तुम्हाला काय आवडलं आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks.
Rajur Pachnai अशी बससेवा उपलब्ध आहे. हे अंतर सुमारे एकोणतीस किलोमीटर भरते. पाचनई हे गडाच्या पायथ्याशी गावे असून येथून गड गाठण्यास सुमारे दीड ते दोन तास लागतात. वाट फारच सोपी आहे. पाचनई गाव उंचावर असल्याने येथून गड गाठायला जास्त कष्ट पडत नाही. पाचनई ते हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर हे सुम अंतर सुमारे चार किलोमीटर आहे.
हल्लीच राजूर ते तोलारखिंड अशी खाजगी वाहनसेवा उपलब्ध झाली आहे. ही वाट राजूर आंबीत पाचनई, मुळा नदीचे खोरे, गणचक्कर या बाळेश्वर रांगेतील टेकडीस वळसा घालून सरळ एक तासात तोलार खिंडीत पोचते. येथून वर जाणारा रस्ता हा दमछाक करणारा आहे. येथून दोन तासात गडावरील मंदिरात पोहोचता येते. पायथ्यापासून तोलार खिंडीत पोहोचण्यापर्यंत तास दीड तास लागतो. वाटेत कुठेही पाणी नाही, त्यामुळे येतानाच पाण्याच्या बाटल्या सोबत बाळगाव्या लागतात. हा सर्व परिसर जंगलाचा आहे. या भागात वाघाचा वावरही असतो असे असे सुचविणारे एक वाघाचे शिल्प असलेला दगड तोलार खिंडीत उभा केला आहे. खिंडीतून पुढे वाट कोतळ्याकडे जाते. खिंडीच्या पश्चिमेकडे कड्यावर चढणारी वाट आपल्याला हरिश्चंद्राच्या माथ्यावर घेऊन जाते. खिंडीतून चढणाऱ्या वाटेवर खडकात पायठण्या गोद खोदलेल्या आहेत. येथून अर्ध्या तासातच आपण तटबंदीच्या आत पोहोचतो.
ऊन येतंय.
तर या गडावर हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. तारामती शिखराच्या उत्तर पायथ्याला लेणी कोरलेली आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. त्यामधील कोनांड्यामध्ये पूर्वी मूर्त्या होत्या. मंदिराच्या समोर नंदी आहे. साधारण दहाव्या अकराव्या शतकात झांज राजाने बांधलेल्या बारा मंदिरांपैकी हे मंदिर आहे. मंदिरावर कोरीव गुहा आहे. मंदिराच्या उत्तरेकडे पाण्याच्या प्रवाहाने झालेली दळ आहे. या दळीमध्ये केदारेश्वराची लेणी आहे. त्यामध्ये भली मोठी पिंड आहे. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते व प्रदक्षिणाही मारता येते. आणि हे पिंड चार खांब चार खांबावर उभे असून यांना चार युगाचे प्रतीक देखील मानले जाते.
कोकणकडा. गडाच्या पश्चिमेकडे असलेला कोकणकडा हे या किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण आहे. तीन हजार फूट खाली कोकणात कोसळणारा हा कडा मध्यभागी जवळजवळ पंच्याहत्तर फूट अंतर्वक्र आहे. कड्याच्या माथ्यावर झोपूनच आणि जपूनच याचे विराट रूप पाहावे लागते. स्वच्छ हवा असली तर येथून कल्याणपर्यंतचा प्रदर्श प्रदेश दिसतो. हा कडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे. हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षराच्या आकाराचा आहे. हा इतर कड्यांसारखा नव्वद अंशात नसून अंतर्गोल आकाराचा आहे. समोरून बघितलं तर नागाच्या फण्यासारखा दिसतो. हरिश्चंद्रगडावरून शिवनेरी, हडसर, चावंड, निमगिरी, सिंदोळा, जीवधन, गोरखंड, मच्छिंद्र, सिद्धगड, माहुली, कल्लाडगड, भैरवगड तसेच कुंजरगड असे किल्ले दिसतात. गडपणाच्या खाणाखुणा लोप पावत असल्या तरी निसर्गाची मुक्त उधळण, त्याचे रौद्रत्व, निसर्गाचे वेगवेगळे आविष्कार आपल्याला हरिश्चंद्राच्या भटकंतीमध्ये पाहायला मिळतात. मात्र हे सर्व पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपण किमान दोन दिवसाची सवड हाताशी ठेवणे गरजेचं आहे. कोकणकड्यावर अठराशे पस्तीसमध्ये कर्नल साई साई सायक्लसला इंद्रवज्र दिसले होते. तर मित्रांनो, इथे कोकणकड्यावर राहण्यासाठी टेंट आणि जेवणाची सोय देखील आहे. आणि मित्रांनो, हा होता आमचा आजचा अनुभव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असंच आपण इथून पुढे ट्रॅव्हल करत राहू. तोपर्यंत जय शिवराय.